Letter O दिसायला सोपं, पण लिहायला अचूक हवं. या Short मध्ये शिकूया D L C L पद्धतीने ओ कसा स्पष्ट आणि गोल लिहायचं. Handwriting सुधारण्यासाठी खास tips. Letter O छोटं पण गोल आणि लक्ष वेधणारं. चला बघूया D L C L पद्धतीने. बा D DOT. सुरुवात करा वरच्या डावीकडून, अगदी एका छोट्याशा बिंदूपासून. बा L LINE. रेघेला गोल वळण द्या, डावीकडून उजवीकडे आणि पूर्ण circle तयार करा. बा C CURVE. मुख्य लक्ष curve असावं, तो मृदू, संपूर्ण आणि बंद असावा. बा L LEGIBILITY. ओ मध्ये गडबड झाली तर ते ए, यू किंवा ई सारखं वाटू शकतं, म्हणून clarity आणि spacing ठेवा. ZONE Insight: तर ओ हे Middle Zone अक्षर आहे. चार LINE वह्यांमध्ये मधल्या दोन रेषांमध्येच लिहा. मा Family. हे Curved फॅमिलीमधलं अक्षर आहे, म्हणून याचे वळण मृदू आणि गोलसर हवेत. बा बोनस टिप. ओ पूर्ण बंद असावं, नाहीतर ते सी वाटू शकतं. बॅलन्स आणि राऊंडनेसवर लक्ष केंद्रित करा. तुमचं ओ गोल आणि स्पष्ट दिसतंय का? जर नाही, तर आजपासून D L C L पद्धतीने सराव करा. शॉर्ट्स आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.